नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. अखेर सागरने मुक्ताला न्याय मिळवून दिलेला आहे आणि सगळ्या कोळी व गोखले कुटुंबासमोर सागरने मुक्ताच निर्दोष असल्याचं सिद्ध केलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सागरच्या मनामध्ये मुक्ताचं प्रेम पुन्हा मोठं होणार, त्याचप्रमाणे मुक्ता ही सागरवर तितकंच जीव तोडून प्रेम करू लागणार आहे. श्रावणी व कार्तिक या दोघांनी मिळूनही मुक्ता व सागरला हरवू शकलेले नाहीत. मुक्ता घराबाहेर जाऊनही सागरने शपथ घेतलेली असते ती म्हणजे सईच्या आणि मुक्तावरच्या प्रेमाची. इंद्राने मुक्ताला घराबाहेर तर काढलेलं असतं, पण मात्र कशाप्रकारे मुक्ताच बरोबर आहे हे सागरने सिद्ध केलं आहे आणि सगळ्या घरच्यांसमोर कार्तिकला कसं त्यांनी चोप दिलाय आणि त्याचप्रमाणे कशाप्रकारे कार्तिकला त्याने जेलमध्ये टाकलं आहे हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता नालायक कार्तिक हा मुक्ता घर सोडून गेल्यामुळे खूपच जास्त ओव्हर कॉन्फिडंटमध्ये असतो. तो म्हणतो की मुक्ता घर सोडून गेली म्हणजे आता सगळी बाजी मी मारली, पण मात्र तसं झालेलं नसतं. सागर हा पूर्णपणे मुक्ताच्या बाजूने असतो आणि सगळ्यांना अंधारात ठेवून सागर एक एक सत्य शोधून काढत असतो. मुक्ताच्या बाजूने एक एक गोष्टींचा तो मागोवा घेत असतो, पण मात्र सगळ्यांना गाफील ठेवतो. त्याला एका गोष्टीमुळे कळून येतं, कार्तिक जेव्हा घर सोडायला निघतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की कार्तिक घर सोडतो याचा अर्थ ही सगळी चूक ही कार्तिकचीच असणार आहे आणि कार्तिकला कशा प्रकारे थांबवायचं हे त्याने आता ठरवलेलं असतं. तिला कार्तिक त्या मुलीच्या शोधात जातो जिने मुक्तावरती आरोप घेतलेले असतात आणि जेलमध्ये टाकलेलं असतं. त्या मुलीचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मिळतो, पण ती फोन उचलत नसते. सागर तिच्या पत्त्यावर जातो तर वॉचमॅन तिला बोलवायला जात असताना तिथे ती आरती ऐकून घेत नाही. आरती म्हणते की मला कोणालाही भेटायचं नाहीये. सागरला तिथेच डाऊट येतो की ही मुलगी भेटायला नकार देते, याचा अर्थ इथेच काहीतरी पाणी मुरत आहे. सागरला ती थोडीशी दिसते. तिने बाईक पार्क करून ती तिच्या घरापाशी जात असताना सागरला जरासा आरतीचा चेहरा दिसतो. सागर विचार करतो की या मुलीला मी कुठेतरी पाहिलं आहे का, म्हणून आता त्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना सागर हा पुन्हा एकदा तिच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करू लागतो. मात्र सागरला ती काही आतमध्ये घेत नसते. नंतर आता सागर विचार करतो की काही करून मला कार्तिकच्याच तिथून काही क्लू मिळतोय का ते बघितले पाहिजे. आणि आरती एकदा सागरला कार्तिकसोबत दिसली होती हेही त्याच्या लक्षात येतं. याचा अर्थ त्याला कळून चुकतं की बहुतेक कार्तिकच या सगळ्या मागचा गुन्हेगार आहे. म्हणूनच आता कार्तिकचा एकदा बोलणं तो ऐकतो. कार्तिक फोनवर बोलत असतो ते पण आरतीसोबत. तिला तो धमकी देत असतो की जर काही बाहेर काढलंस तर मग मी तुझ्या आईला आणि तुला जिवंत सोडणार नाही. हे सगळं ऐकल्यावर सागरच्या लक्षात येतं की या सगळ्या मागचा खरा सूत्रधार हा तर कार्तिकच आहे. आरतीलाही फसवणारा आणि मुक्तालाही फसवणारा हा मात्र एकमेव कार्तिकच आहे. या सगळ्यामध्ये आता कार्तिकला कसं फसवायचं आणि घरच्यांसमोर कसं सत्य आणायचं याचा एकमेव सूत्रधार हा आरती असते. म्हणूनच आता आरतीला कसं तरी शोधायचंच असतं.
सागर आता कार्तिक बाथरूममध्ये जातो, त्याच गोष्टीचा फायदा घेऊन तो आता त्याच्याजवळ जातो आणि त्याचा फोन हा बाजूला घेतो. त्याचप्रमाणे दुसरा फोन त्याच ठिकाणी ठेवतो. तर तो आता फोनमधून आरतीला मेसेज करतो की मी तुझ्या घरी येत आहे, मला भेटायचे आहे. आणि त्यानंतर तो आरतीच्या रूममध्ये प्रवेश करतो. आरती मात्र खूपच घाबरलेली असते. ती दचकन मागे बघते तर तिथे सागर उभा दिसतो. आता सागरला पाहिल्यावरती ती म्हणते की तुम्ही इथे काय करत आहात? तो म्हणतो की तू मला ओळखलं नसशील पण मी तुला ओळखलं आहे. तू मुक्ताच्या क्लिनिकमध्ये काम करतेस बरोबर ना आरती? तेव्हा ती म्हणते की हो बरोबर आहे, पण मला इथे तुम्ही भेटायला का आलाय, प्लीज इथून निघून जा. तेव्हा तो म्हणतो की हे बघ, मुक्ताने तुला एक संधी दिली होती ऑफिसमध्ये काम करण्याची, उलट तुझी अशी परिस्थिती बघून मुक्तानेच तुझी गय केली होती ग, आणि आता तूच तूच असं करशील तर मुक्ता अडकली आहे, तिला कोण सोडवणार? ती आता घाबरलेली असते. सागर तिला पाणी देतो आणि म्हणतो की शांत हो, आता मला सांग नक्की काय झालंय ते. मला माहिती आहे की त्या नराधम कार्तिकने तुला फसवलंय, पण नेमकं काय झालंय ते मला सगळं खरं खरं सांग, तुला काही होणार नाहीये. ती म्हणते की माझ्या आईला तो मारेल. तेव्हा सागर म्हणतो की काळजी करू नकोस, कायदा हातात कोणीच घेऊ शकत नाही, तो हात काय लावेल तुझ्या आईला, मी आहे तुझ्यासोबत, घाबरू नकोस, तू फक्त आता माझ्यासोबत घरी चल, सगळं सत्य काय आहे ते सांगून टाक, त्या कार्तिकला मी जेलमध्येच पाठवणार आहे. मग आता मुक्ता ही तिच्या घरी असताना सगळ्यांना म्हणजेच गोखलेंना तो कोळींच्या घरी बोलावून घेतो आणि म्हणतो की सगळेजण या, मला एक गोष्ट सगळ्यांसमोर सांगायची. आता कार्तिक हा घर सोडून निघालेलाच असतो. तेवढाच सागर म्हणतो की या या कार्तिक साहेब, आता तुमच्यासमोर एक मोठ्या गोष्टीचा उलगडा करणार आहे मी. तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही जायच्या अगोदर तुमची जी काही पाठवणी आहे ती धूमधडाक्यात करणार आहे मी, तोच धूमधडाका करण्याची वेळ आली. आता कार्तिक म्हणतो की काय झाले सागर, तू मला जाताना म्हणालास की माझा निरोप घेतल्याशिवाय जाऊ नकोस, पण तू असं काय करते? तेव्हा आता कार्तिकचा राग त्याला खूप आलेला असतो. तेव्हा सागर म्हणतो की बघतो ना, तुमचा धूमधडाका दाखवतो. तेव्हा समोर तो बाहेर ये असं आरतीला म्हणतो. तेव्हा आरतीला समोर पाहिल्यानंतर मुक्ताच्या पायाखालची जमीन हादरते. आता आरतीला पाहिल्यावरती इंद्रा म्हणते की ही पोर कोण आहे आणि ही पोर कोणाची, कणाला इथं आणलं? तेव्हा मग सागर म्हणतो की थांब मम्मी, तुला सगळं काही समजेल, एक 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 गोष्टीचा उलगडा मी तुझ्यासमोर करणार आहे आणि हीच मुलगी करेल. बरं कार्तिक, तू सांगतोयस कोण आहे की आम्हीच सांगू? तेव्हा कार्तिक बोलतो नाही, मी हिला नाही ओळखत. तेव्हा स्वातीला लगेचच मोठा मान मिळतो, कारण कार्तिक काहीच फसवत नाही असंच तिला वाटतं. तेव्हा सागर म्हणतो की अरे जगाला नाही घाबरत, निदान देवाला तरी घाबर, हे काय वागतोस काय तू? तितक्यातच तिथे पुरू म्हणतो की बघ, मी तुला बोललो होतो ना सागर नक्कीच काहीतरी शोधून काढेल. तरी ते इंद्रा म्हणते की अगं बाई कोण तू, कशाला आलीस इथे, चल माझ्या घराच्या बाहेर हो आधी, माझ्या जावई आणि मुलीला आधीच कमी त्रास नाहीये, तीही तू दुसरी आलीस. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही, जे काही सांगते ते खरं सांगते मी.
हे कार्तिक आहेत, त्यांनी मला फसवलेलं आहे. माझ्यासाठी पंधरा लाख रुपये घेतले असं म्हणून दुबईला मला त्यांनी फसवलं आणि त्याच्यातले तीन लाखच रुपये त्यांनी मला दिले. आईला त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आणि या सगळ्यामुळे मी खूपच घाबरलेली आहे. तेव्हा आता सगळ्या गोष्टी ती सांगते, कार्तिकने कशा कशा प्रकारे तिला फसवलेलं आहे सगळं ती सांगून टाकते. तर इथे मुक्ता मॅडमला पण तिनेच फसवलं आहे हे सगळं ही ती सांगायला लागते. आता सागर म्हणतो की काय कळलंय का, काय बोलतोयस ते? तेव्हा आता स्वाती म्हणते की दादूस हे बघ, हे काही खरं नाहीये, मी सांगते या मुक्ताने ना हिला मॅनेज केलं असेल, ही हिची सवयच आहे. सागर आता मात्र भयंकर चिडतो. सागर म्हणतो की अगं स्वाती तुला लाज वाटते का, काय बोलतेस ते? खरा गुन्हेगार तुझ्या समोर उभा असून तू माझ्या बायकोला बोलून दाखवतेस. अगं तुझ्या डोळ्यांवर याच्या प्रेमाची आंधळी पट्टी बांधली गेली, मला सगळं मान्य आहे, खूप प्रेम करतेस तुझ्यावर, याच तर प्रेमाचा फायदा या नराधमाने उचललाय. काय रे कुत्र्या बोल ना, काय आता गप्प बसलास तू? माझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट लावलीस, असं अजून किती मुलांची वाट लावणार आहेस तू? आता सगळ्यांना सागर म्हणतो की हा खूपच नराधम आहे. तुम्ही मला म्हणाला होतात ना की मुक्ताला घराबाहेर काढलं, पण मी काही बोललो नाही. कळलं का पप्पा तुम्हाला मी काही का बोलत नव्हतो? कारण माझ्याकडे पुरावा नव्हता. आता मी जेव्हा पुराव्याबरोबर आलो ना तेव्हा एकेकाला प्रश्नाचं उत्तर देणार आहे. का आपल्या समाजात प्रत्येक वेळेला स्त्रीलाच बाजूला घ्यावं लागतं? का प्रत्येक वेळेला तिलाच झुकतं माप घ्यावं लागतं? आणि घरातला जावई हा घरचा बेदी आहे तरीही त्या सुनेला सांगितलं जातं की तूच या घरामध्ये फूट पाडलीस. मुक्ताच्या बाबतीत तेच झालं. त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा आवाज दाबला गेला. का? कोणी? तर आपल्याच घरच्यांनी, आपल्या समाजाने. का? तर बाहेर बदनामी होऊ नये म्हणून. असं कित्येक वेळेला स्त्रियांना तोंड दाबून जगावं लागतं. प्रत्येक वेळेला का त्यांना अत्याचार सहन करावा लागतो? आज मी हा शोध घेतला नसता तर मलाही वाटलंच असतं की मुक्तानेच हे सगळं केलं, पण नाही, मला मुक्तावर शंभर टक्केपेक्षा जास्त विश्वास होता. ती माझ्यापेक्षा जास्त सईला ओळखते आणि सईचं आणि तिचं प्रेम हे अतूट आहे आणि माझ्या सईची आई असं कधी करूच शकत नाही. स्वाती म्हणते की दादूस तू असं का करतोयस, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तो म्हणतो की हा बघ, हा इतका मोठा पुरावा आहे. तितक्यातच आता लगेचच मयुरेश आलेला असतो. मयुरेशला सागर म्हणतो की तू त्या दिवशी मला बोलून दाखवत होतास ना, आता जर तुझ्या माझ्याच बहिणीच्या जागी जर तुझी बहीण असती तर तू काय केलं असतंस तुझ्या मेहुण्याचं? तेव्हा तो म्हणतो की थोबाड फोडून लावलं असतं. असं म्हणून आता तो त्याच्या अंगावर हात मारायला जातो. कार्तिकला धरणार तितक्यातच सागर म्हणतो की हे बघ मयुरेश, तू त्याच्या अंगावर हात टाकू नकोस, आपण कायदा हातात घ्यायचं नाही, उलट यालाच आता कायद्याच्या कचाट्यात अडकवून हवी तेवढी शिक्षा देऊ शकतो आपण. माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंच आहे, त्याचप्रमाणे माझा संसारही उद्ध्वस्त करण्याचा याचा प्लॅनिंग होता. पुढे तो म्हणतो की मम्मी पप्पा मला आता सांगायला खरंच खूप वाईट वाटतंय, यावेळेला तुम्ही चुकले आहात, तर मुक्ता बरोबर आहे आणि मम्मी यावेळेला तूही चुकलेलीच आहेस. तर हे सगळं आता सावनीच्याच विरोधात घडलेलं असतं आणि पुन्हा एकदा इंद्राच्या मनामध्ये मुक्ताने घर केलेलं असतं. तर मुक्ता मात्र रडत रडत पुन्हा गोखलेंच्याच घरी निघून गेलेली असते. आता सागर हा सईच्या मदतीने मुक्ताला पुन्हा कसं काय कोळी कुटुंबात आणणार आहे आणि कशा प्रकारे आता स्वातीची समजूत तो घालणार आहे आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.